नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा केल्यानं भगवान भोलेनाथांची आपल्यावर कृपा राहते आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतात. त्याचबरोबर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या सोमवती अमावस्येच्या दिवशी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर याविषयीचीच अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये घरामध्ये काही ना काही अडचणी असतात, विघ्न असतात किंवा एखाद्यानं करणी बाधा केलेली असते, ग्रहदोष असतात, वास्तुदोष असतात. घरामध्ये सतत होणारी चिडचिड, तुम्ही किती मेहनत करा, कष्ट करा, परंतु मेहनतीचा कमवलेला पैसा असेल, कष्टाचा पैसा असेल तर तो घरामध्ये टिकून राहत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर निघून जातो किंवा घरामध्ये असणारे सततचे आजारपण, यामुळं आपण नेहमी चिंतित असतो आणि आपण आपल्या नशिबालाच दोष देत राहतो. परंतु नशिबाला दोष न देता जर आपण काही विशिष्ट तिथींना जर काही प्रभावी उपाय सेवा जर केले तर त्या विशिष्ट तिथींच्या देवीदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यामुळं आपल्यावरची ही सर्व संकटं देखील दूर होण्यास मदत होते. तर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो अमावस्या तिथीला करायचा आहे. सोमवती अमावस्येला हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करत असताना संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे. परंतु आपल्याला सकाळी ज्यावेळेला आपण कुटुंबातील सर्व लोक स्नान करत असो, अंघोळ करत असो, तर त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर खडे मीठ आणि काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या सर्वांच्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर हळदीचं पाणी करून संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आपल्या घरातील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद आणि थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्या घरातील फरशी पुसायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीनं दरवाजावरती मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे. या सेवा आपल्याला दर अमावस्येला करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही पौर्णिमेला करू शकता, चतुर्थीला, एकादशीला तुम्ही करू शकता. विशिष्ट तिथीनं हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्या ही सोमवारी येत असल्यामुळे या दिवशी भगवान भोलेनाथांची देखील विधिवत पूजा सेवा करायची आहे. आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी भोलेनाथांना देखील प्रार्थना करायची आहे. आता त्यानंतर संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि त्यावेळेतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला 6:30 ते 7:30 या दरम्यान जर करणं शक्य होत नसेल तर रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता.
तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मीची, भगवान भोलेनाथांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये मी काही वस्तू सांगणार आहे, तर त्या सर्व वस्तू काढून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 2 विड्याची पानं. कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली ही विड्याची पानं नसावीत. त्यानंतर या पानावरती एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे, एक ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि 5 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा ठेवत असताना देखील कुठे तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या लवंगा नसाव्यात. कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना त्यासाठी ज्या आपण वस्तू घेत असतो तर त्या वस्तू या अखंड घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या उपायाचं, सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. त्यानंतर काळी मिरी जी असते तर ते काळी मिरी देखील यावर 5 ठेवायचे आहेत. थोडीशी हळद ठेवायची आहे, त्यावरती 2 लसणाच्या न सोललेल्या पाकळ्या, त्यावरती अगदी थोडेसे काळे तीळ देखील ठेवायचे आहेत. अर्धा चमचा ठेवला तरी देखील चालेल. आणि या सर्व वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या इष्टदेवतांना, कुलदेवतांना, माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना, भगवान भोलेनाथांना आपल्या कुटुंबाबाबत जी काही समस्या असेल, अडचण असेल, मुलांच्या शिक्षणासंबंधित असेल, पतीच्या व्यवसायासंबंधित असेल, घरामध्ये सतत असणारे आजारपण असेल, एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असेल, कितीही पैसा कमवला तरी देखील घरामध्ये टिकत नसेल, आजारपण असेल, जी काही तुमच्या मनामध्ये समस्या असेल, अडचण असेल तर ती तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवायची आहे आपल्या इष्टदेवतांना, माता लक्ष्मीला. आणि त्यानंतर मग आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला देवघरासमोर बसवायचं आहे. त्यांच्यावरून 7 वेळा या वस्तू फिरवायच्या आहेत. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली असेल, नकारात्मकता किंवा मी आता ज्या काही अडचणी सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व अडचणी, विघ्न दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्याच्यामुळे उपाय करत असताना मनापासून हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर उपाय करत असताना हा उपाय घरातील, कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, कारण कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी हा उपाय आहे. त्याचबरोबर हा उपाय करत असताना म्हणजेच या वस्तू ओवाळत असताना पतीसंबंधित काही समस्या असतील, मुलांसंबंधित असतील तर त्या बोलून दाखवत दाखवत आपल्याला हा उपाय करत राहायचा आहे. त्यानंतर सर्वांवरून फिरवून झाल्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर या वस्तू घेऊन यायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणतीही अडचण असेल, विघ्न असेल, बाधा असेल, संकट असेल तर हे मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतं. त्यामुळे या घराच्या दरवाजावरून 7 वेळा हे फिरवायचं आहे. त्यानंतर दूर अंतरावरती नेऊन या वस्तू तुम्हाला पेटवून द्यायच्या आहेत किंवा फेकून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये देखील फेकून देऊ शकता. त्यानंतर हा उपाय करत असताना शांतपणे करायचा आहे. घरामध्ये शांतता ठेवायची आहे, कोणीही बडबड करायचे नाही किंवा घरामध्ये भांडणं, कलह नसताना आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर घरामध्ये किरकिर करत असाल, घरामध्ये इतर कारणावरून काही बडबड चालू असेल तर हा उपाय केलेल्याचं तुम्हाला काही निश्चित फळ प्राप्त होणार नाही. घरामध्ये हा वस्तू तुम्ही दूर अंतरावर पेटवून द्यायच्या आहेत. घरामध्ये प्रवेश करत असताना हातपाय स्वच्छ धुवूनच मग घरामध्ये यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये भीमसेनी कापराच्या 4-5 वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती पुन्हा एकदा 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, 2 अखंड तमालपत्र ठेवायचे आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि या वस्तू पुन्हा एकदा तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये या वस्तूंचा तुम्हाला जास्तीत जास्त धूर करायचा आहे. या ज्या आपण वस्तू घेतलेल्या आहेत तर या वस्तू आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर त्या दूर करणार आहेत. त्यामुळे या वस्तू तुम्ही दररोज देखील तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये जाळू शकता. त्याचबरोबर विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, तर त्यावेळेला तुम्ही या वस्तू जाळू शकता किंवा कोणत्याही सणावाराला किंवा घरामध्ये जर काही अडचण, विघ्न, संकट वाटत असतील तर त्यावेळेला देखील जाळू शकता. तर अशाच प्रकारे जो मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या वस्तू उतरून फेकलेल्या आहेत तर त्या देखील वस्तू तुम्ही कोणतीही घरामध्ये अडचण, विघ्न वाटले तर तुम्ही करू शकता. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळं तुमच्यावरची सर्व संकट, विघ्न दूर होणार आहेत. आता तुम्हाला फक्त एकाच अमावस्येला फक्त हा उपाय करून चालणार नाही, तर दर महिन्याला अमावस्या तिथी येत असते, मग तुम्ही 5, 7, 11, 21 अशा अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा तिथी हिला करू शकता. त्याचबरोबर अमावस्या असेल, संकष्टी असेल तर त्यावेळेला ते देखील उपाय करू शकता किंवा दर शनिवारी देखील तुम्ही आपल्या घरामध्ये या वस्तू जाळल्या किंवा घरामध्ये या वस्तू फेकून दिल्या तरी देखील तुम्हाला याचं निश्चित फळ प्राप्त होणार आहे. परंतु उपाय करत असताना फक्त मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा तरच आपण केलेल्या या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. जर काही समस्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.